डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्त स्टेशन पुतळ्याजवळ Pune येथील ही एकता मिसळ तयार करण्यात आलेली आहे. अनेक आयु अनेक अनुयायी आहेत जे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. राज्यातून, देशातून किंवा इतर ठिकाणी सुद्धा बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. बाबासाहेबांचं आणि पुण्याचं असं अनोखं नातं आहे, त्यामुळे ही एकता मिसळ केलेली आहे. जवळपास ही एक लाख लोकांना पुरेल अशी इतकी ही एकता मिसळ या ठिकाणी केलेली आहे. आपली जी एकता मिसळ ज्यांनी केली ते आपल्याशी आहेत. सर, कशी केली, काय संकल्पना आहे मागची?
एकता मिसळ ही संकल्पना माजी आमदार दीपक पायगुडे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या दोन वर्षापासून आम्ही करतोय आणि याच्यात पंधरा हजार लिटरची मिसळ बनवलेली आहे. एक लाख लोक याची मिसळचा स्वाद घेणार आहे आणि आम्ही आंबेडकर जयंती, महात्मा फुले जयंती आणि अण्णाभाऊ साठे जयंती या तिन्ही कार्यक्रमाला आम्ही हा मिसळचा कार्यक्रम करतो. आणि हा सर्व समाजाने एकत्र यावा, सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन काम करावं म्हणून कोणताही पक्ष नसताना फक्त पायगुडे साहेबांच्या नेतृत्वाखाली एकता मिसळ या नावाने हा कार्यक्रम आम्ही करतोय.
साधारण एवढी मोठी कढई आहे बनवायला,
ही क ही कढई विष्णू मनोहर यांनी बनवलेली आहे आणि हीच कढई अयोध्येला होती आणि याच्यामध्ये अयोध्येमध्ये शिरा बनवला होता.
जी एकता मिसळ जी केलेली आहे, एकता मिसळ आस्वाद घेण्यासाठी लाखो भीम अनुयायी या ठिकाणी आलेले आहेत आणि आस्वाद घेत आहेत. आणि या ठिकाणी महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी देखील या मिसळचा आस्वाद घेतलेला आहे. काय सांगाल या सगळ्या एकता मिसळबद्दल?
हेच या अ, पुण्याचं वैशिष्ट्य आहे. आमचे दीपक भाऊ अ, जे ज्या खरी मूळ संकल्पना ज्यांची आहे, ज्यांनी खरं तर हा विचार आणला की आज अ, या शहरात महामानवांच्या, राष्ट्रपुरुषांच्या जयंती आणि पुण्यतिथी ज्या साजऱ्या केल्या जातात.
हो या या दीपक भाऊ, पुढे या.
काही दिवसापूर्वी महात्मा ज्योतिराव फुलेंची जयंती साजरी केली गेली. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि या निमित्तानं एकता मिसळ असं त्याला म्हटलं. याचा अर्थ असा आहे की या शहराची संस्कृती आहे, वैभव आहे आणि परंपरा आहे की हे सगळे महामानव, महापुरुष हे कुठला विशिष्ट एका माणसाचे समाज नाही, हे देशाचे आहे. आणि त्याच्यामध्ये मग सर्व जात, धर्म, पंथ विसरून आम्ही एकत्र कसे येतो याच्यासाठीचा एक आदर्श दीपक भाऊंनी हा एकता मिसळच्या माध्यमातून घालून दिला आहे. आम्ही सगळेच, कुठलाही राजकीय पक्ष नसतो, विचार नसतो, आम्ही सगळे याच्यात सहभागी होतो, मिसळ घेतो, खातो, आनंद घेतो. आज इथं बघा, तुम्हाला इथं सगळ्या जाती धर्माची लोक तुम्हाला दिसतात आणि म्हणून मला असं वाटतं या पुण्याची जी परंपरा आहे, या पुण्याचं जे काही संस्कृती आहे ती दीपक भाऊंच्या आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून तेच या ठिकाणी प्रतीत होतंय, तेच या ठिकाणी आपल्याला दिसतंय आणि त्यामुळे भाऊंना मनापासून त्यांना अभिनंदन केलं पाहिजे.
या सर्व महापुरुषांचे विचार घेऊन एकता मिसळ तयार केलेली आहे. असे सगळे विचार घेऊन, हे एकताचे जे सगळे विचार घेऊन युती धर्मामध्ये याचं पालन केलं जाईल का?
शंभर टक्के होतं. आजही आम्ही महायुती म्हणून असेल, समोर महाविकास आघाडी म्हणून असेल, त्याचं त्याचं त्याचे काम करतात.
निवडणूक होईपर्यंत हे चालतं. एकदा निवडणूक झाली की आम्ही सगळे हे शेवटी समाजाच्या हिताचं काम केलं पाहिजे, समाजासाठी आम्ही एकत्र आलं पाहिजे, हीच भावना आमची सगळ्यांची. आणि मला असं वाटतं की हे त्याचं प्रातिनिधिक स्वरूप इथं दिसतंय आपल्याला.
पण याच एकता मिसळमध्ये कुठेतरी वैयक्तिक वाद म्हणा, वैयक्तिक टीका म्हणा किंवा घरगुती वाद देखील आता सगळे समोर येत आहेत.
कुठं दिसलं? काहीच नाही. एकता मिसळमध्ये तर काही दिसत नाही.
महाविकास आघाडीमध्ये असं पाहायला मिळतं,
हा, ते त्यांचं ठीक आहे बाबा, आता आमचं आम्हाला सांग, त्यांचं ते बघतील बाबा. आम्ही आमचं
पण त्यांना एकता मिसळचा संदेश पोहोचवणार का?
त्यांनी या इथं एकता मिसळ खा आणि इथनं आदर्श घेऊन जा.